सोयाबीनवर जर तुमची ही शेवटची फवारणी असेल आणि तुमचे सोयाबीन अशा प्रकारे पूर्णपणे फुलातून हे चलप पकडलेले असेल किंवा शेंगा पकडलेल्या असेल तर शेंगांचा आकार वाढण्यासाठी आपल्या सोयाबीनवर आलेली जी अळी आहे तर हे अळीचं नियंत्रण होण्यासाठी आता सतत पाऊस सुरू आहे तर बुरशीचे नियंत्रण होण्यासाठी आपल्याला येथे एक फवारणी काढायची आहे. या फवारणीमध्ये अळीनाशकामध्ये तुम्ही कोराजिन वापरू शकता, ॲम्प्लिगो वापरू शकता किंवा तुम्ही याच्यामध्ये पोकलँड वापरू शकता. यापैकी तुम्ही कोणतंही एक कीटकनाशक वापरा किंवा बॅराजाईट सुद्धा वापरू शकता. या चार कीटकनाशकापैकी एक कीटकनाशकाचा उपयोग केल्यामुळे तुमच्या सोयाबीनवर पिकावरती अळी जी आलेली आहे तर ही नष्ट होईल. दुसरं म्हणजेच अशा प्रकारे आता शेंगा पकडल्या आहे आणि याच्यामध्ये जो दाणा आहे तर ह्या दाण्यांचा आकार वाढण्यासाठी, चकाकी येण्यासाठी तुम्हाला पोटॅशयुक्त एक प्रोडक्ट वापरावं लागेल, ज्याच्यामध्ये तुम्ही के सर्च पाच ग्रॅम किंवा याच्यामध्ये तुम्ही जे एफ एम सी कंपनीचं लेजंड आहे तर याचा सुद्धा उपयोग करू शकता. हे झालं. आता बुरशीनाशक हा महत्त्वाचा पार्ट आहे. बुरशीनाशकामध्ये तुम्ही टेबुकोनाझॉल प्लस सल्फर म्हणजेच हारूचा उपयोग करू शकता, कस्टोडिया वापरू शकता किंवा तुम्ही नेटिओचा सुद्धा उपयोग करू शकता किंवा टिल्टचा सुद्धा उपयोग करू शकता. एकंदरीत ही फवारणी अतिशय महत्त्वाची फवारणी तुमच्या सोयाबीन पिकावरती ही ठरणार आहे, कारण सध्याच्या परिस्थितीमध्ये सोयाबीनवरती जो येणारा जो व्हायरस आहे तर याला सुद्धा नियंत्रित करण्यासाठी तुम्हाला पांढऱ्या माशीचं एखादी जर प्रोडक्ट याच्यामध्ये वापरलं तर तुम्हाला त्याचा सुद्धा खूप चांगला रिझल्ट हा मिळणार आहे. एकंदरीत माहिती तुम्हाला आवडली असेल तर ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करून पेज नक्की फॉलो करा. धन्यवाद.